इंडिया आघाडी तुटलेली नाही, आघाडी राहिली नाही तर विरोधकही राहणार नाही, राऊतांची प्रतिक्रिया. काँग्रेसचं नेतृत्व करण्याची मागणी. बीड जिल्ह्यात जमावबंदीचे आदेश, आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जमावबंदी लागू, मोर्चा धरणे आंदोलनाला आता मनाई.
धनंजय देशमुख हे अखेर पाण्याच्या टाकीवरून खाली उतरले.
ठाकरेंच्या शिवसेनेची काँग्रेस झाली आहे. पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत भास्कर जाधव यांचे खडेबोल, सूत्रांची माहिती. बाळासाहेब ठाकरे स्मारक या अध्यक्षपदावरून उद्धव ठाकरे यांना हटवा, शिवसेनेच्या बैठकीत ठराव मंजूर. भारताला खरं स्वातंत्र्य राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेनंतरच मिळालं, सरसंघचालक मोहन भागवत यांचं हे वक्तव्य. टोरेस घोटाळ्यात ईडीची एंट्री, मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात चौकशीला सुरुवात, आतापर्यंत दोन हजार जणांकडून गुन्हा दाखल. नायलॉन मांजा वापरल्याप्रकरणी सात मुलांचे पालक अटकेत, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा, राज्यातील पहिलीच कारवाई. आयसीएमआरचं पथक बुलढाण्यात दाखल होणार, टक्कल पडण्याच्या कारणांचा घेणार शोध. अधिकाऱ्याला वैतागून नागरिकांनी पाडला चक्क नोटांचा पाऊस, गुजरातमधल्या अनोख्या निषेध व्हिडिओची सर्वत्र चर्चा. एकशे चव्वेचाळीस वर्षांनंतर होणाऱ्या महाकुंभ मेळ्यासाठी प्रयागराजमध्ये गर्दी, तर शाही स्नानासाठी साधू संत आणि भाविक एकत्र.